धन्यवाद.
नाही झालं त्याच्यामुळे मॅडम जाणार आहेत लवकर उरकून.
माझं नाव आहे प्रतिमा अनिरुद्ध मोरे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवडी फाटा, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज मी तुमच्यासमोर जो एकपात्री अभिनय सादर करणार आहे त्याचं नाव आहे साक्षरतेतून समृद्धीकडे. आकाशातील सूर्य अगदी मावळतीला आला होता. सगळीकडे भयान शांतता होती, परंतु सूर्य मावळलेला असून देखील एका कोपऱ्यात पडलेली मोहिनी त्याच कोपऱ्यामध्ये पलंगावर झोपलेली होती. घरामध्ये भन्नाट शांतता होती. तिच्या अंगावर एक मळकटशी कंबल होती, पण तिच्या आड तिचा चेहरा आणि तिच्या शरीरावरची असहाय्यता ही स्पष्ट दिसून येत होती. तिने वयाच्या 27व्या वर्षामध्ये प्रवेश केला होता, पण तिच्या चेहऱ्यावरचा ताण आणि शरीराच्या वेदना यापेक्षा तिचं वय कितीतरी मोठं वाटत होतं. काय झालं असेल बरं तिला, काहीच कल्पना नव्हती. आणि तेवढ्यात डोक्यामध्ये भन्नाट विचार सुरू होते, तेवढ्यात दारावरची बेल वाजली. आता कोण बरं आलं असेल? या जगामध्ये आमचं तर असं कोणीच नाही, कोण आलं असेल बरं? तिने छोट्याशा परीला हाक मारली. परी ही तिची छोटीशी मुलगी, अगदी सुंदर, परीसारखीच दिसायला, सोनेरी काळेभोर केस, टपोरे डोळे आणि खूप छान बोलणं. ती म्हणाली, परी, ए परी बाळा, बघ बरं कोण आलंय. ओके मम्मा, असं म्हणून परी दाराकडे धावत गेली. तिने दार उघडलं. दार उघडून पाहते तर कोणीतरी बाई उभी होती. ती म्हणाली, कोण तुम्ही? मग ती बाई म्हणाली, अगं मी तुझ्या आईची मैत्रीण, आई आहे का घरात? ती म्हणाली, हो, मम्मा झोपली आहे. ठीक आहे, मग आईला जाऊन सांग राधिका आली आहे. परी पळतच आईकडे गेली आणि म्हणाली, मम्मा मम्मा, अगं कोणीतरी राधिका आली आहे. राधिका? आणि आता इथे कस काय बरं? जा बरं लवकर मावशीला घेऊन ये. असं म्हणून परी पुन्हा त्या बाईकडे गेली आणि राधिकाला हाताला धरून तिने आपल्या मम्माजवळ घेऊन आली. पण समोर पाहते तर काय, ते दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. अगदी हसरी उत्साही दिसणारी माझी ही मैत्रीण अशी का बरं पलंगावर झोपलीये? ती मटकन खालीच बसली. तिला काही सुचेनासच झालं. पण ती पुन्हा भानावर आली आणि म्हणाली, अगं मोहिनी, काय झालंय तुला? तू अशी का झोपलेली आहेस? राधिकाच्या मनात अनेक विचार प्रश्न उमटत होते की हिला काय झालं असेल, ही पलंगावर का झोपली असेल, हिच्याजवळ कुणीच का नाही, अशा अनेक प्रश्नांनी तिच्या डोक्यामध्ये विचारांचं थैमान गाजवलं. आणि तेवढ्यात मोहिनी तिला बघून रडू लागली.
की तुला काय सांगू, अगं जे होतं नव्हतं ते सगळं संपलं. अगं पण झालं तरी काय, सांग ना. आणि एक मिनिट मला आधी सांग, राघव कुठे गेला? तो कसा तुझ्या जवळ नाही? तू इतकी आजारी आहेस तर राघव पाहिजे होता इथे, कुठे गेला तो? राघवचं नाव ऐकताच मोहिनी अजूनच जास्त रडायला लागली आणि ती म्हणाली, अगं होतं नव्हतं ते माझं सगळं गेलं, राघव मला सोडून गेला. कुठे सोडून गेला आणि कसं काय? अगं देवाने त्याला त्याच्यापाशी बोलावून घेतलं. काय असं कसं झालं? अगं मी आत्ताच आत्याकडे गेले होते तेव्हा तर म्हणली ती चांगला आहे म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की तू इथे इथे राहते आणि म्हणून मी तुझा पत्ता त्यांच्याकडून घेतला आणि तुझ्या घरी तुला सरप्राईज द्यायला आले, पण इथे पाहते तर काय मलाच सरप्राईज भेटले. काय झाले ते तरी सांग मला. मोहिनीला अनावर झालं, तिच्या भावना उफाळून वर येऊ लागल्या आणि मग तिने आपल्या मैत्रिणीला आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. तो रविवारचा दिवस होता. राघव आज घरीच होता, कारण तो सुट्टीचा दिवस होता. राघव म्हणजे मोहिनीचा नवरा, मोठा इंजिनियर, अगदी चांगल्या पगाराची नोकरी होती त्याला. पण त्याला आई वडील नव्हते. काबाड कष्टाने मेहनतीने त्याने स्वतःच्या हिमतीवर नोकरी मिळवली होती आणि शिक्षण पूर्ण केलं होतं. त्याचं लग्नाचं वयही झालं होतं. मोहिनी म्हणजे गावाकडची मोहिनी, अगदी पहिली दुसरी शिकलेली. वडिलांच्या लाडामुळे आणि अभ्यास न आवडल्यामुळे तिने शिक्षणच घेतलं नाही, पण दिसायला भारी सुंदर, लांब सडक केस, टपोरे डोळे आणि छान असं नाक. यामुळे जेव्हा राघव तिला पाहायला जाणार होता, त्याने फोटो पाहिला होता तेव्हाच त्याला ती आवडली होती. तिची आई नेहमी म्हणायची, अव तुमच्या पोरीचं लगीन तरी कसं होणार, काय शिकली नाही काय नाही, कोण हिच्याशी लग्न करणार? तेव्हा बाप छाती फुगवून म्हणायचा, अगं माझी पोरगी एखाद्या राजकन्येपेक्षा कमी नाही, नक्कीच तिला राजबिंडा पोरग भेटल बघ. आणि तसं झालंही. राघव जेव्हा जेव्हा तिला पाहायला आला तेव्हा तिचं ते मोहक रूप आणि तिचं ते लागवी बोलणं ऐकून तो तिच्या प्रेमात पडला आणि मुहूर्त ठरून त्या दोघांचं लग्न झालं. बघता बघता ती मोहिनी ही राघव सोबत पुण्याला आली, शहरामध्ये आली. शहराचं रूप तिला आवडलं, पचलं आणि रुचलंही. हळूहळू त्यांचा सुखी संसार सुरू झाला आणि या सुखी संसाराला एक छानसं वेलीवर फूल लागलं, ते म्हणजे ही छोटीशी परी. असंच एक दिवशी राघव नेहमीप्रमाणे रविवारी सगळेजण फिरायला निघाले. दर रविवारी त्यांचा हा ठरलेला कार्यक्रम असायचा की आपण कुठेतरी फिरायला जायचं, म्हणजे आलेली कामाची बरगड ही तिघांचीही निघून जायची.
त्याप्रमाणे त्या रविवारच्या दिवशी तिघही फिरायला निघाले. राघव पटकन आवरून खाली आला. त्याने गाडीला किक मारली आणि पटकन हाक मारू लागला, अगं मोहिनी, किती वेळ आवरतेस, चल बरं लवकर. मोहिनी जेव्हा आली तेव्हा ती अगदी स्वर्गातल्या अप्सरेसारखी दिसत होती. जिन्याच्या पायऱ्या उतरून ती आपल्या परीसोबत खाली आली. राघव तिला पाहतच राहिला. किती सुंदर दिसतेस ग तू. मोहिनी म्हणली, जा बरं, तुमचं असंच असतं नेहमी. आणि असं म्हणून मोहिनी त्याच्या गाडीवर बसली. अगदी सुंदर प्रवास सुरू झाला. गार वारा सुटला होता आणि छान गप्पा सुरू होत्या. अचानक एक वळण आलं, पण पाहतो तर काय, समोर एक मोठा ट्रक आला आणि त्या ट्रकने क्षणार्धात त्या गाडीला उडवलं आणि यामध्ये मोहिनी आणि परी गाडीवरून खाली पडल्या. पण राघव हा गाडीसहित ट्रक खाली गेला. मोहिनी आणि परी बेशुद्ध झाली आणि राघवच्या मात्र शरीरातून, मेंदूतून, डोक्यातून सगळीकडून रक्त वाहत होतं. मोहिनी जागेवरच बेशुद्ध झाली. तिथल्या सर्व लोकांनी त्यांना उचललं आणि हॉस्पिटलमध्ये पाठवलं. जेव्हा मोहिनी शुद्धीवर आली तेव्हा राघव राघव असं करतच ती ओरडू लागली, पण राघव तिचा तिला कुठं दिसत नव्हता. कुठे असेल माझा राघव असं म्हणत म्हणत ती उठली आणि दुसऱ्या रूम मध्ये गेली, तर तिथं तिला तिचा राघव दिसला. राघवचं ते पूर्ण दृश्य बघून तिला काहीच सुचेना असं झालं. तेवढ्यात डॉक्टरांनी त्यांच्या हातामध्ये एक चिठ्ठी सोपवली आणि त्यांना सांगितलं की मॅडम, ही औषधं आणि यामध्ये एक इंजेक्शन लिहिलेलं आहे बरं का, आणि ते इंजेक्शन फक्त एकाच मेडिकलमध्ये मिळतं. तुम्हाला मी त्या मेडिकलचं नाव सांगतो आणि तुम्ही तिथं जाऊन ते घेऊन या. ते मेडिकल दवाखान्यापासून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर होतं. पण आता मोहिनीच्या समोर मोठा प्रश्न उभा राहिला, कारण ती काही शिकलेली नव्हती, तिला वाचताही येत नव्हतं आणि लिहिताही येत नव्हतं. काय करावं बरं आणि माझ्या राघवचा जीव मी कसा वाचवावा असं म्हणून त्याच विचारांमध्ये ती निघाली. आणि निघता निघता ती विचारत विचारत निघाली, पण तिला स्वतःला वाचता येत नव्हतं, त्यामुळे तिला मेडिकलही लवकर सापडलं नाही. या घोळाघोळामध्ये तिचा अर्धा तास गेला आणि नंतर तिला मेडिकल सापडलं आणि तिने ते औषध घेतलं, इंजेक्शन घेतले. पण तिला आता थोडेफार पैसे तिच्याजवळ होते, पण बिल मात्र खूप झालं होतं. आता करायचं काय, पैसे कुठून आणायचे? मग तिला आठवलं की राघव म्हणायचा की अगं हे क्रेडिट कार्ड घे आणि जा, काहीतरी शिक. पण तेव्हा मी माझ्या राघवच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नव्हतं. नवऱ्याचं ते शिकण्याचं तिला फक्त स्वतःच्या हट्टापायी तिने ते सोडून दिलं होतं. तिला काही सुचेना असं झालं. तिच्याजवळ ते क्रेडिट कार्ड होतं, पण करायचं काय हेच माहित नव्हतं. मग ती पुन्हा निघाली, विचारत विचारत तिथं ATM अगदी जवळ होतं, पण तरीही तिला कळालं नाही की ते ATM आहे. ती ATM मशीनकडे गेली, परंतु तिथं तिला काहीच कळेना की ह्या कार्डचं करायचं काय, यातून पैसे कसे काढायचे. अगदी तिच्या डोक्यांमध्ये वादळ सुरू होतं, पण तिला काहीच करता येत नव्हतं, ते फक्त निरक्षरतेमुळे. मग तिथं ती अशीच 10-15 मिनिटं उभी राहिली, तिला काही सुचेना असं झालं. तेवढ्यात तिथं एक बाई आली, ती अगदी साक्षर होती.
बोल ना.
तिने शेवटी तिला त्या ATM मधून पैसे काढून दिले.
झालं ना सगळं.
तिचे लाख लाख आभार मानून मोहिनी तिथून निघाली.
सध्या उद्घाटन चालू आहे.
धावत पळत, विजे जणू काही तिच्या अंगामध्ये वीज संचारली होती अशी ती धावत पळत निघाली आणि एकदाची दवाखान्यात पोहोचली.
करतो पण.
डॉक्टरांकडे औषध इंजेक्शन दिलं, पण पाहते तर काय, राघवचा जीव निघून गेला होता. अगदी तिथंच ती आक्रोशाने रडत बसली, गेला माझा राघव गेला, फक्त एका चुकीमुळे गेला, कारण मी शिकलेली नव्हते. तेवढ्यात मोहिनी, अगं मोहिनी भानावर ये, कुठे हरवलीस तू? राधिका जोराजोराने तिला हलवत होती. तेव्हा मोहिनी भानावर आली, तेव्हा म्हणाली, अगं काय झालं मोहिनी? अगं राधिका, माझ्या एका चुकीमुळे, माझ्या निरक्षरतेमुळे मी माझा नवरा गमावला, पण मला खूप शिकायचंय ग, माझी खूप इच्छा आहे शिकण्याची, आणि मला माझ्या राघवसारखं माझ्या परीचं करायचं नाही, तिला सुद्धा मला खूप शिकवायचंय. राधिका म्हणली, अगं काहीच काळजी करू नको, भारत सरकारने अशा निरक्षरांसाठी एक छान प्रोग्राम सुरू केलाय. काय म्हणतेस, खरंच का? अगं पण माझं वय तर निघून गेलंय ना, आता मी कशी शाळेत जाऊ? अगं काही चिंता करू नकोस, हा भारत सरकारने सुरू केलेला नवसा भारत साक्षरता कार्यक्रम आहे. यामध्ये गुरुजी तुला रोज संध्याकाळी शाळेत शिकवणार, त्यामुळे तू काहीच काळजी करू नको. खूप बरं झालं राधिका, अगदी तू देवासारखी धावून आलीस माझ्यासाठी. राधिका म्हणाली, नक्कीच, पण आता शिकणं सोडू नकोस, आता राघवची इच्छा पूर्ण कर, तुला शिकायचंय आणि तुझ्या परीसाठी शिकायचंय. असं म्हणून राधिका म्हणाली, चल मी आता येते, आता मला खूप वेळ झालाय. ठीक आहे, असं म्हणून राधिका निघाली. मोहिनीच्या त्या क्षणी मोहिनीच्या मनामध्ये एक नवीन उमेद पेटली की मी आता नक्की शिकणार. तिने लगेच म्हणजे त्या आजारपणातून एक उभारी मिळाली ती फक्त या शिकण्याच्या उमेदीमुळं. तिने इतकं मनाशी पक्क ठरवलं की मी या आजारातून नक्की बरी होणार, आणि बघता बघता अगदी महिनाभरामध्ये तिची तब्येत अतिशय चांगली झाली आणि तिने त्या क्षणी लवकरात लवकर गुरुजींशी संपर्क साधला आणि रात्र शाळा सुरू केली. नवभारत साक्षरतामध्ये तिने एक एक शब्द वाचायला सुरू केला. शब्दातून वाक्यातून अशी करत करत तिची प्रगतीची पुस्तकं तिने लिहायला सुरुवात केली. एक एक शब्द वाचत, ओळ वाचत तिने तिच्या जीवनाला प्रवासाला सुरुवात केली. आणि एवढंच नव्हे तर हे सर्व शिकत असताना देखील तिने स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला आणि ती खूप एक नामवंत उद्योजिका म्हणून नावारूपाला आली.
नाही काठी. शाहरुख साहेबांनी इथं लावलंय. असं आहे का? हो हो.
आणि म्हणूनच तिने एक दिवशी ज्यावेळी तिचा एका ठिकाणी सत्कार समारंभ होता त्यावेळी तिथं म्हणाली की मीही तुमच्या समोर जी एक यशस्वी उद्योजिका म्हणून उभी आहे, ती केवळ आणि केवळ नवभारत साक्षरता अभियानामुळे, ज्यामध्ये मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि त्यामधूनच माझी खऱ्या अर्थाने प्रगती झाली.
महाराज. या वर्षी पक्का बांधायचं.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.